नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आली आहे विंदा करंदीकर यांची एवढे लक्षात ठेवा ही कविता. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. त्या पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, त्या पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा, चिंता जगी या सर्वथा, कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे, विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो, दुप्पटीने देतसे जो, ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. Thank you.